ओम काळेश्वरी. आज मी तुळजापूरला आलेलो आहे आणि देवीचं छान असं दर्शन झालंय. आज मंगळवार आहे. मंगळवारच्या दिवशी आईसाहेबांचं खूप छान दर्शन झालंय आणि प्रत्येकजण तुळजापूरला आले की देवीचं दर्शन करून तसंच माघार जातो. तर आपण जो मंदिराच्या मागच्या साईडचा भवानी दरवाजा आहे त्या दरवाजातून आपण आ-, बाहेर पडलं की हा असा छोटा दगडी बोगदा आहे. त्या बोगद्यातून पुढं यायचंय. पुढं आल्यानंतर या ठिकाणी अन्नपूर्णा अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. त्या मंदिर बाहेरून असं मंदिरासारखं वाटत नाही, पण मंदिराला चिटकूनच अगदी आहे. तर त्या ठिकाणी आपण जायचं आहे. तर ह्या अन्नपूर्णा देवीचं काय महत्त्व आहे ते आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. आणि नेहमी तुळजापूरला आलं की या ठिकाणी येऊन अन्नपूर्णाचं पण तुम्ही दर्शन घेत जावा. तर या ठिकाणी हे जे महंत आहेत वाकोजी बुवा गुरु तुकोजी बुवा, हे वाकोजी बुवा महंत आहेत आणि त्यांचे गुरु हे तुकोजी बुवा आहे. तर हे महंत ह्या ठिकाणी राहतात. हे महंत देवीच्या सेवेमध्ये चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस देवीच्या सेवेमध्ये आहेत. यांचं खूप खूप महत्त्व आहे. आपण या ठिकाणी आले की जे महंत आहेत त्यांच्या पण पाया पडत जायचे. आणि या ठिकाणी जे सर्व पुजारी आहेत तुळजापूरमध्ये, आपण सर्व पुजाऱ्यांच्या पण पाया पडायचं आहे. <clears throat> कारण काय होतं, ज्या आपण तुळजापूरला आलो की आईसाहेबांच्या चरणापर्यंत तर आपल्याला हात लावता येत नाही. जे पुजारी आहेत ते आईसाहेबांच्या चरणापर्यंत रोज सेवेत असतात. आपण त्यांच्या पायाला हात लावला म्हणजे आईसाहेबांच्या चरणाला हात लावल्यासारखं असतं. आपण त्या पुजाऱ्यांच्या मध्येच देवीला पाहायचं असतं. आपण तुळजापूरला आलं की पहिली महाप्रढी घेताना तुळजापूरमध्ये जे भोपे आहेत, पुजारी आहेत, त्यांच्या त्यांच्याकडूनच महाप्रढी घेतो. ती महाप्रढी पुजारी आपल्याला देवीच्या पाया हाताला पायाला लावून आपल्या हातावर देत असतात. तर आपले पहिले गुरु ते तुळजापूरचे पुजारी असतात आणि त्यानंतर आपण घरी आल्यावरती कार्यक्रम ज्यांच्याकडून करून घेतो ते आपले गुरु होतात. तर आज या ठिकाणी आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहेत. तर आई राजा उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
उदे उदे.
या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचं छान असं मंदिर आहे. खूप सुंदर छान असं आई साहेबांचं स्वरूप आहे. सुंदर देखणी मूर्ती आहे आणि खूप छान असा अलंकार पूजा या ठिकाणी पण होते. तर तुम्ही आले की नक्की या ठिकाणी या, आई साहेबांचं दर्शन घ्या. जसं आपण घरामध्ये किंवा आपण प्रपंचामध्ये जी काही धावपळ करतो ती ह्या पोटासाठी करत असतो. ह्या पोटासाठी आपण नोटा कमवतो पण नोटा खात नाही. आपण त्या नोटांचा अन्नधान्य भाजीपाला आणतो, तो शिजवतो आणि तो खातो. त्यामुळे आपण अन्नपूर्णा ज्या ठिका ज्या ठिकाणी आपण अन्न शिजवतो त्या ठिकाणी आपण नेहमी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा एखाद्या स्टाईलवरती अन्नपूर्णा देवीचं चित्र असले स्टाईल आपण किचनमध्ये लावतो की अन्नपूर्णा आपल्यावरती सदैव खुश राहावं आणि अन्नपूर्णाचा आशीर्वाद आपल्यावरती राहावं, त्यासाठी आपण अन्नपूर्णा देवीला आपल्या घरातल्या महिला स्वयंपाक करताना स्मरण करत असतात. तसंच या ठिकाणी आल्यावरती या अन्नपूर्णाचा आपण आशीर्वाद घेऊन गेलो की आपल्या घरामध्ये जे काय अन्नधान्य शिजत आहे किंवा जो काय स्वयंपाक होतो, चपाती होती, भाजी होती, भाकरी होती, पातळ भाजी होती, कालवण होतं, वरण भात होतं, जे काय आपल्या घरामध्ये स्वयंपाक होत असतो त्या स्वयंपाकामध्ये पण रुचकरपणा उतरत असतो. जसं की आपल्या घरातल्या महिलेने जर रागाने स्वयंपाक केला तर त्या स्वयंपाकामध्ये राग उतरत असतो आणि आपल्या घरातील महिलाने आनंदाने स्वयंपाक केला की तो स्वयंपाक पण एकदम रुचकर आणि चविष्ट लागत असतो. त्यामुळे आपण त्यामुळे आपण तुळजापूरला आलो की ह्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचं दर्शन करायचे आहे आणि अन्नपूर्णाचा आशीर्वाद घेऊन जायचा आहे की आपल्या पूर्ण कुटुंबावरती, आपल्या पूर्ण प्रपंचावरती आई अन्नपूर्णाचा आशीर्वाद राहावा यासाठी आपण या ठिकाणी येऊन अन्नपूर्णाचं दर्शन घ्यायचंय. मी नेहमी येत असतो, तुम्ही येत जावा आणि अन्नपूर्णाचं दर्शन घेत जावा. ओम काळेश्वरी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ह्याच्यामध्ये काय तुम्हाला माझ्याकडून काय माहिती चुकली असेल, तुम्हाला काय अधिक माहिती असेल ती माहिती तुम्ही यामध्ये टाका व मला सांगा. पहा आई साहेबांचं रूप किती छान दिसतंय. तसंच आता या ठिकाणी गुरुजी पण आलेले आहेत. गुरूंचे मी आता या ठिकाणी आम्ही गुरूंच्या पाया पडायसाठी आलोय. तर अन्नपूर्णाचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्येच गुरु असतात आणि हे तुळजापूरमधले मेन पुजारी आहेत, महंत आहेत. तरी तुम्ही आल्यावरती नक्की यांचं पण दर्शन घेत जावा.